नमस्कार मंडळी, जर तुम्हाला या कथेचा आधीचा भाग आवडला असेल तर पुढचा भाग पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा, तसेच बेल आयकॉनवर प्रेस करा व अशा नवीन आणि रोमांचक कथा पाहण्यासाठी आमचे व्हिडिओज पाहत राहा. Premache He Bandh Anokhe भाग पंचवीस. बाबा, माई आजी, मला थोडं विराजसशी बोलायचं होतं. वृंदा थोडं दबकत सगळ्यांकडे बघत हळूच म्हणाली. हो हो, तुम्ही रूममध्ये जाऊन बोला माझ्या. विराजस, जा बाळा. माई आजी लगेच परवानगी देत विराजसला तिच्यासोबत जायला सांगतात. हो चल. विराजस उठून वृंदाला रूममध्ये नेतो. दोघं रूममध्ये येतात. सर, तुम्ही प्लीज परत एकदा विचार करा. तुम्ही बघितलं ना माई आजी बाहेर काय बोलल्या? किती विश्वास होता त्यांच्या बोलण्यात. वृंदा त्याला समजावत म्हणते. वृंदा, प्लीज तो विषय आता नको. माझा निर्णय झालाय. विराजस त्याच्या मतावर ठाम बोलतो. सर, पण. वृंदा थांबते. तुला हेच बोलायचं होतं का? दुसरं काही असेल तर बोल, नाहीतर बाहेर जाऊ. तुमचा निर्णय ठाम आहे तर ठीक आहे, पण माझी एक इच्छा आहे किंवा अट, रिक्वेस्ट समजा हवं तर. मला हे लग्न साधेपणाने हवंय. माझे घरचे आधीच थोडे दडपणाखाली आहेत, त्यामुळे हे लग्न मला साधेपणाने हवं आहे. बडेजाव आम्हाला जमणार नाही आणि तुमच्याकडून मदत घेणं मला मंजूर नाही, म्हणून रिक्वेस्ट आहे. मी बाहेर सगळ्यांसमोर हे बोलू शकणार नाही, म्हणून आता तुम्हाला बोलतेय. वृंदा त्याच्या डोळ्यात डोळे घालून बोलते. ठीक आहे, मी बोलून बघतो माई आजीशी. विराजस म्हणतो. हम्म. वृंदा हळूच म्हणते. त्यांचं बोलणं होतं आणि दोघेही बाहेर येतात. झालं का बोलणं? करायची का मग बोलणी पुढची? माई आजी दोघांना विचारतात. हो, दोघंही होकार देतात. तुम्हाला चालणार असेल तर मी आमच्या पंडितजींना बोलावून घेते. आपण तारीख ठरवूनच टाकू साखरपुड्याची आणि लग्नाची. माई आजी सगळ्यांवर नजर फिरवत बोलतात. माई आजी, ते मी काय म्हणत होतो, एंगेजमेंट आणि लग्न एकत्रच ठरवलं तर? आणि अजून एक, लग्न अगदी साध्या पद्धतीने होईल अशी आमच्या दोघांची इच्छा आहे. विराजस त्याचं मत मांडतो. अरे पण असं कसं आणि का?
हो ना वृंदा, हे काय आहे बाळा? खर्चाची काळजी करू नको बाळा, ते मी बघेन काय ते. बाबा थोडं नाराजीने वृंदाकडे बघत बोलतात. बाबा, माई आजी प्लीज, लग्नाचा जो काही जास्तीचा खर्च आहे तो आम्हाला टाळायचा आहे. त्यात जे पैसे वाचतील ते आम्ही गरीब मुलांच्या शि शिक्षणासाठी वापरू. तेवढेच आशीर्वाद मिळतील आम्हाला. विराजस त्यांना समजावत सांगतो. अरे पण तेही करूच की आपण, माईही नाखुशीने बोलतात. माई आजी, वृंदाची इच्छा आहे, तू तिचंही नाही ऐकणार? विराजस शेवटचं अस्त्र काढतो. त्याला माहीत होतं वृंदाचं नाव घेतलं तर माई आजी नक्कीच ऐकतील. आता तुम्ही ठरवलं आहे मग मी काय बोलणार? ठीक आहे, पण ते कोर्ट मॅरेज नको. लग्न साध्या वैदिक पद्धतीनेच होईल. चालेल ना तुम्हाला? माई त्या दोघांनाही विचारतात. हो, आम्हाला काही प्रॉब्लेम नाही. वृंदाची आई, तुम्ही शांतच बसलात, तुम्हाला चालेल ना? माई आजी त्या काहीच बोलत नाहीत बघून त्यांना विचारतात. हो, ते तुमच्यात कसं बोलणार, तुम्ही सगळे ठरवाल तसं. त्या थोडं ओशाळून बोलतात. वृंदाची आजी, तुम्ही काय म्हणता, नातजावई आवडला का? माई आजींनी हसत विचारलं. हो, खूप छान आहे, आजी हसत बोलतात. ठीक आहे ठीक आहे, मग पंडितजींना बोलवून तारीख काढूया का आपण? चालेल ना? माई आजी सगळ्यांचं मत विचारतात. हो चालेल, पण मॅडम ते आम्ही वृंदाची पत्रिका नाही आणली, वृंदाचे बाबा माईंना सांगतात. ठीक आहे ना, आपण पंडितजींशी बोलून घेऊ. ते काढतील जन्मवेळ आणि तारीख बघून पत्रिका, माई आजी त्यांना म्हणतात. हो मग चालेल. माई लगेच त्यांच्या ओळखीच्या पंडितजींना बोलवून घेतात. माई आजी, मी आलोच. मोहितला एक फाईल द्यायची आहे आणि चेंज करून येतो. हो ठीक आहे. मोहित आणि विराजस त्यांच्या रूममध्ये निघून येतात. विराजस, तू खरंच लग्न करत आहेस? I am so happy यार. Thank God तू वेड्यासारखा विचार करायचा सोडलास. मीच मूर्ख जो तुला चुकीचा सल्ला देत होतो. पण आज मी खरंच खूप हॅपी आहे ब्रो. मोहित त्याला मिठी मारून बोलतो. हे वेट वेट, मी लग्न करत आहे पण हे एक कॉन्ट्रॅक्ट मॅरेज असणार आहे. मोहित, मी माझा डिसिजन चेंज केला नाही नाही आहे, विराजस त्याला सांगतो.
राज, तू हे काय करत आहेस? ती लोकं खूप साधी आहेत. बघितलंस ना तू? तू फसवतोयस त्यांना. आणि माई आजींचा किती विश्वास आहे तुझ्यावर. वृंदा खरंच खूप वेगळी आणि छान मुलगी आहे. I know ती तुझ्या स्टेटसला मॅच होत नाही, पण ती बाकीच्या मुलींसारखी नाही. आणि एक मला एक समजत नाही, ती मुळात तयारच कशी झाली? मोहित त्याला समजवण्याचा प्रयत्न करत वैतागून म्हणतो. हे बघ, आमच्यात डील झाली आहे. तिला पैशांची गरज आहे आणि मी तिला मदत करतोय. सगळ्या मुली सारख्याच असतात का माहीत नाही, पण हीही पैशामुळेच तयार झाली आहे. मी विचारलं आणि पाच मिनिटात होकार दिला. तिला वाटलं असेल माझ्याकडून पैसे मिळाले की ती आपलं आयुष्य स्वतःच्या मर्जीने जगेल. जसा माझा स्वार्थ आहे तसाच तिचाही. सिंपल. विराजस खांदे उडवत म्हणाला. मला नाही वाटत. नक्कीच तिची काहीतरी मजबुरी असणार. ती मुलगी मला स्वार्थी वाटत नाही. इनफॅक्ट तूच तिच्या मजबुरीचा फायदा घेत आहे. राज, एकदा नीट विचार कर. पुढे जाऊन तुलाच पश्चाताप होईल. वृंदा खरंच योग्य मुलगी आहे तुझ्यासाठी. मोहित त्याला समजावत त्याच्या पाठीवर थाप मारून निघून गेला. विराजस विचारात गुंतून बेडवर बसतो. बाबा, तुम्ही लग्नाच्या खर्चाची काही काळजी करू नका. सगळं आम्ही पाहू. माई प्रेमाने म्हणतात. नाही मॅडम, असं नका बोलू. वृंदा आमची एकुलती एक मुलगी आहे. तिच्यासाठी आम्ही काहीतरी करायलाच पाहिजे. बाबा हात जोडत विनंती करतात. ठीक आहे, मग लग्नाचा खर्च अर्धा अर्धा करूया. आता यालाही नकार देऊ नका. माई आजी त्यांच्या भावना भावनेचा आदर करत म्हणतात. ठीक आहे, मग लग्नाचा खर्च अर्धा अर्धा करूया. आता यालाही नकार देऊ नका. माई आजी त्यांच्या भावनांचा आदर करत म्हणतात. ठीक आहे. बाबा संमती देतात. सगळं सुरळीत सुरू असताना पंडितजी येतात. या पंडितजी, नमस्कार. माई आजी आदराने म्हणतात. नमस्कार माई, पंडितजी हसून म्हणतात. काय माई, आमच्यासारख्या गरिबाकडे काय काम काढलं? पंडितजी आपली झोळी बाजूला ठेवत हसत बसतात. पंडितजी, आपल्या विराजसचं लग्न ठरलं आहे, तर एखादा छानसा जवळचा मुहूर्त पहा. ही माझी होणारी सून वृंदा. माई आजी ओळख करून देतात. वा, सुंदर मुलगी आहे माई, पंडितजी आनंदाने म्हणतात. वृंदा लगेच उठून त्यांच्या पाया पडते. सदा सुखी रहा बाळा, पंडितजी तिला आशीर्वाद देतात. माई, विराजस आणि मुलीची पत्रिका द्या.
पंडितजी म्हणतात. हो, विराजसची पत्रिका देते, पण मुलीची पत्रिका नाही आहे. माईआजी थोडं संकोचून म्हणतात. ठीक आहे, मग तिची जन्मतारीख, वेळ आणि ठिकाण सांगा, मी पत्रिका बनवतो. पंडितजी म्हणतात. ठीक आहे, मी देते. म्हणत माईआजी विराजसच्या रूममध्ये फोन लावतात. राज बेटा, खाली ये. माईआजी इंटरकॉमवरून त्याला बोलवतात. आलो माईआजी. राज माईआजी आपल्या रूममधून पत्रिका आणून पंडितजींना देतात. वृंदाची आई तिची जन्मतारीख आणि जन्मवेळ सांगते. पंडितजी त्यानुसार पत्रिका बनवायला घेतात. माई माई, पत्रिका छान जुळतेय. एकोणतीस गुण जुळले आहेत. पंडितजी समाधानाने म्हणतात. आता तुम्हाला जवळचा मुहूर्त हवा आहे ना? हो, माईआजी उत्तर देतात. ठीक आहे म्हणत पंडितजी पंचांग बघायला लागतात. माई, दोन मुहूर्त आहेत. एक आजपासून बरोबर वीस दिवसांनी आणि दुसरा पुढच्या महिन्याच्या पंधरा तारखेला. कोणता धरायचा? पंडितजी विचारतात. पुढच्या महिन्याचा पंधरा तारखेचा धरूया का? काय वाटतं तुम्हाला? माईआजी वृंदाच्या घरच्यांकडे बघत विचारतात. चालेल का बाबा? वृंदाचे बाबा आपल्या वडिलांना विचारतात. हो चालेल, आप्पा होकार देतात. पंडितजी, पुढच्या महिन्याच्या पंधरा तारखेचा मुहूर्त ठेवा, आप्पा सांगतात. बाबा, आपल्या घरचंच लग्न आहे, सगळे आपलेच लोक आहेत, तर लग्न इथेच घरी करूया. तुम्हाला चालेल ना? माई आजी विनम्रपणे विचारतात. हो, नक्कीच चालेल, आप्पा आणि बाबा आनंदाने मान्य करतात. पंधरा वीस लोक असतील ना? माई आजी अंदाज घेत विचारतात. हो, थोडी जास्त समजा, पाच दहा लोक जास्त धरायला हरकत नाही, वृंदाची आई सांगते. ठीक आहे, मग जवळच एखादा बंगला भाड्याने मिळाला तर पाहुण्यांची सोय होईल, माई आजी सुचवतात. हो, तेही चालेल, वृंदाचे बाबा म्हणतात. आणि खरेदीचं काय? वृंदाची मोठी आई विचारते. तेही जमवू. तुम्ही दोन दि दोन तीन दिवस आधी आलात तर सगळं व्यवस्थित होईल, माई आजी विश्वास देतात. बरं, सर्वजण एकमताने म्हणतात. सगळं ठरल्यावर माई आजी वृंदा आणि विराजसला एकत्र बसवतात. वृंदाची आई त्यांना ओवाळते. वृंदाचे बाबा विराजसला टिळा लावतात, नारळ देतात आणि एकशे एक रुपये देऊन लग्न पक्कं करतात. माई आजी आपल्या सुनेचे सोन्याचे तोडे वृंदाच्या हातात घालून तिला आशीर्वाद देतात. राखीकडून वृंदाची ओटी भरली जाते. सगळं विधी पार पडल्यानंतर सर्वजण एकत्र जेवतात. जेवणानंतर वृंदाचे घरचे निघण्याची तयारी करतात. ते आज रात्रीच्या गाडीने गावी परत जाणार असतात. विराजच त्यांना स्टेशनवर सोडायला जातो आणि परत येताना वृंदालाही तिच्या घरी सोडतो.